यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी शिष्यवृत्ती परीक्षेच्या रचनेत बदल केलेत. यंदा केवळ एक वर्षासाठी इयत्ता चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चार वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा होईल. तर पुढील शैक्षणिक वर्षापासून केवळ चौथी आणि सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाईल.
इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. मात्र दोन हजार सोळापासून त्यात बदल करून पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा सुरू झाली. पण पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत चांगले मार्क मिळाले की पालक विद्यार्थ्यांना त्या शाळेतून काढतात आणि खाजगी शाळेत किंवा अकॅडमीत प्रवेश घेतात असा अनुभव आला. त्यामुळे राज्यातील सरकारी प्राथमिक शाळांची पटसंख्या कमी होऊ लागली. याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मे महिन्यात बोलावलेल्या ऑनलाईन बैठकीत प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी वस्तुस्थिती दाखवून दिली. तसंच शिष्यवृत्ती परीक्षा पूर्वीप्रमाणे इयत्ता चौथी आणि सातवीसाठी सुरू करावी अशी मागणी केली. त्याला शिक्षण आयुक्तांनी हिरवा कंदील दाखवला. त्यानुसार यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि पाचवी तसंच इयत्ता सातवी आणि आठवीसाठी घ्यायचं ठरलंय. यंदा एकच वर्ष चार इयत्तेमधील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची परीक्षा देता येणार आहे.